नमस्कार, माझे गाणं आहे दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. जातोय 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 वेळ जातोय दनदन दनदन, दनदन दनदन. जातोय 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 वेळ जातोय दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. जातोय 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 वेळ जातोय दनदन दनदन, दनदन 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 दनदन. थांबत नाही ती कोणासाठी, वाट बघत नाही ती कोणाची, पळते पळते ती भरभर दनदन दनदन, पळते पळते ती भरभर दनदन दनदन, दनदन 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 दनदन, दनदन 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 दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. म्हणून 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 चला चला वेळेप्रमाणे तिच्या गतीप्रमाणे, म्हणून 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 चला चला वेळेप्रमाणे तिच्या गतीप्रमाणे, तरच होईल काम दनदन दनदन, जीवन होईल सुंदर टन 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 टन, तरच होईल काम दनदन दनदन, जीवन होईल सुंदर ton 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 ton, ton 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 ton, ton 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 ton. दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. भान ठेवा, समाधान ठेवा, सावधानता ठेवा, भान ठेवा, समाधान ठेवा, सावधानता ठेवा, हिम्मत धाडस ठेवा दनदन दनदन, दनदन दनदन, हिम्मत धाडस ठेवा दनदन दनदन. करा करा काम करा दनदन दनदन, काम करा दनदन दनदन, घडीप्रमाणे कार्य करा दनदन दनदन, दनदन दनदन, घडीप्रमाणे कार्य करा दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन. नका भिवू, नका गोंधळ करू, नका आळस करू, नका भिवू, नका गोंधळ करू, नका आळस करू, नका निष्काळजीपणा करू, नका कंटाळा करू, नका बेसावध राहू. धाडस ठेवा दनदन दनदन, कार्य करा दनदन दनदन, धाडस ठेवा दनदन दनदन, कार्य करा दनदन दनदन, दनदन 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 दनदन, दनदन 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 दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन. वेळच्या वेळी कामे करा दनदन दनदन, वेळच्या वेळी कामे करा दनदन दनदन. वस्तू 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 ठेवा योग्य जागी, ठेवा योग्य जागी, आपल्या नियोजित जागी, आपल्या नियोजित जागी ठेवा, ठेवा व्यवस्थितपणा, पद्धतशीरपणा. होतील कामे दनदन दनदन, दनदन दनदन, होतील कामे दनदन दनदन, मिळेल यश दनदन दनदन, जीवन होईल ton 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 ton, जीवन होईल ton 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 ton, ton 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 ton. दनदन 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 दनदन, दनदन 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 दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन, दनदन दनदन घडी पळते दनदन दनदन.
दनदन दनदन..घडी पळते दनदन दनदन. वेळ पुन्हा येत नाही, माफ ती करीत नाही, संधी ती देत नाही. वेळ पुन्हा येत नाही, माफ ती करीत नाही, संधी ती देत नाही, काही तुमची ती ऐकत नाही. म्हणून म्हणून रहा रहा तुम्ही सतत सतर्क, सावधान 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 सावधान. ठेवा ठेवा तुम्ही भान, वेळेचे भान, वेळेचे भान. होईल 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 जीवन सुंदर टन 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 टन. होईल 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 जीवन सुंदर टन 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 टन. दन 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 घडी पळते दन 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 घडी पळते दन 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 दन. जातोय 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 वेळ जातोय दन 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 दन. थांबत नाही ती कोणासाठी, वाट बघत नाही ती कोणाची, पळते पळते ती भरभर दन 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 दन, पळते पळते ती भरभर दन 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 घडी पळते दन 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 घडी पळते दन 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 घडी पळते दन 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 दन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.